नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मी लगातार आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला नात्यांविषयी बोलणार आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला सक्सेस मिळत नाही, मग आपण काय करायला पाहिजे? आपल्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह खूप चांगली लाईफस्टाईल देत असतो. मी खूप जणांचं बघते, खूप जणांची ऑलरेडी लाईफस्टाईल चांगली आहे, पण तरी त्या लोकांचं म्हणणं असतं शुक्र स्ट्रॉंग करायचं आहे. जर आपल्या जीवनात नवरा बायकोचं प्रेम टिकत नाही आहे, भरपूर प्रयत्न करूनही यश मिळत नाही आहे, काही मुलं मुली म्हणतात आम्हाला प्रेमविवाह करायचा आहे आणि याच्यासोबत करायचा आहे, पण योग येत नाही आहे. अशा वेळेस त्या स्त्रियांनी किंवा त्यांना जेंट्सनी ज्याला पण वाटतं की नातं घट्ट झालं पाहिजे, तर त्यांनी 2 गुलाबाच्या अत्तराच्या बॉटल घ्यायच्या त्या शुक्रवार दिवशी आणि एकच कमळाचं फूल घ्यायचं. हे दोन्हीही शुक्रवार दिवशी घ्यायचं. हे घेऊन आपल्याला लक्ष्मी आणि विष्णूच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आणि मंत्र म्हणायचा. तर तो मंत्र कसा आहे तो मी तुम्हाला सांगते. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नी धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. मंडळी, तुम्हाला हा मंत्र बोलताना कठीण वाटत असेल तर तुम्ही हा दुसरा मंत्र देखील बोलू शकता. ओम विष्णुप्रियाय नमः, ओम विष्णुप्रियाय नमः असं म्हणू शकता. तर मंदिरामध्ये जायचं आणि हा मंत्र 11 वेळा बोलायचा आणि पूर्ण नतमस्तक होऊन त्यांना आपली इच्छा सांगायची, त्यांना मनापासून प्रार्थना करायची आणि तिथे जे कोणी पुजारी असतील त्यांना ते अत्तर आणि कमळ नेऊन द्यायचं. नंतर घरी या. पण रोज तुम्हाला ओम विष्णुप्रियाय नमः चा जप करायचा आहे आणि तुमच्या मोबाईलवरती विष्णू भगवान बसलेले आहेत आणि लक्ष्मी माता पाय चेपत आहे असा वॉलपेपर लावायचा आहे. तुमच्या ज्या काही वैवाहिक समस्या असतील त्या दूर होताना तुम्हाला दिसतील. पण बघा, शेवटी तुमचा स्वभाव देखील बदलावा लागतो. मी जरी ज्योतिषानुसार सांगते तरीसुद्धा काही गोष्टीमध्ये आपल्याला नात्यांना झुकावं लागेल. त्यानंतर दुसरा उपाय, सक्सेस मिळत नाही, शुक्र चांगला नसला की स्किन डल राहते, वाणीमध्ये गोडवा नसणे, आपलं इम्प्रेशन न पडणे, आपण जिथे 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 आहोत तिथे सक्सेस न मिळणे, बिझनेस बंद पडणे, ह्याचीही जी लक्षणं आहेत म्हणजे आपला शनी खराब असणे आणि दुसरा शुक्र आपला बिलकुलच चांगला नाही आहे. मग अशा व्यक्तींनी काय करायला पाहिजे? तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, चंदनाचा आपण टिक्का लावतो, असा चंदनाचा अत्तर देखील मार्केटमध्ये मिळतो. तर ही बॉटल घ्यायची आणि हनुमानजीच्या मंदिरात किंवा गणपतीच्या मंदिरात जाऊन अर्पण करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. आता हनुमानजी म्हटलं तर तुम्ही हा उपाय शनिवारी करायचा आहे आणि गणपती म्हटलं तर ही सेवा बुधवारी करायची आहे. रोज आपल्या घरी होत असेल तर गणपती अथर्वशीर्षाचं पठण सुरू करा. तुम्हाला काही दिवसामध्ये तुमच्या कामातील अडथळे दूर होताना 100% फरक जाणवेल. आणि बघा, शुक्र स्ट्रॉंग करण्यासाठी एकच उपाय सांगते. कोणत्याही लेडीजने लेडीजची रिस्पेक्ट करावी आणि जेंट्सनी कोणत्याही लेडीजबद्दल मनामध्ये खराब वाईट विचार आणायचे नाहीत.
जशी आपली आई आहे तसाच सगळ्या स्त्रिया आहेत. जसं आपण इज्जत घरच्या बाईला देतो तसेच बाहेरच्याही द्यायची आणि कुठेही गेला तरी प्रत्येकाची मदत करणं नक्की सुरू करा. नवग्रह आहेत ते ग्रह कधीच आपलं वाईट करत नाहीत. आपलं कर्म आपल्यावर उलटी पडत असतात, म्हणून आधी कर्मावर लक्ष ठेवा आणि मग उपायावर लक्ष द्या. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.